भावांनो, काल आलेलो अं, रात्री आपण मी अचानक आलेलो विरारला. आपल्याला विरारचा भाडा पडलेला. सो आता इकडं आहे अं, वि विरारला आलेलो काल रात्री. आता इथून अं, विरारवरनं निघायचं आणि इकडं त्या व्हिडिओमध्ये पुढं बघा पूर्ण काय कसं काय झालं आहे, कुठं कसं काय, तर समजेल तुम्हाला आज कुठं कुठं गेलेलो, काय काय केला ते समजेल. चला पुढं बघा, कंटिन्यू करा आणि कशी वाटली शेवटला कमेंट करून सांगा. तर भावांनो, हा बघा, हा इथं बाहेर आलो इकडं, दादा भेटला आपल्याला, दादाने दादासोबत आलो इकडं. आता जाऊया तिथे गॅरेजला पोहोचूया. आता इथून कुठून तरी आहे पाच तीन चार किलोमीटर आतमध्ये हा मेन विरार हायवे लागला. हा डायरेक्ट बाहेर जात असेल ना?
हा डाय अहमदाबाद.
अहमदाबाद भावना, अहमदाबाद हायवेला लागला, अहमदाबाद हायवे. इकडं व्ह्यू बघा, एकच नंबर विषय. डायरेक्ट आता अहमदाबाद हायवे, अहमदाबाद हायवे करून लेफ्ट साईडला उतरून कुठंतरी आहे चार पाच किलोमीटर आतमध्ये, तिकडून जायचं आपल्याला. आता बघूया काय होतं, कसा होतं काम, काय कसं कधी परत रिटर्न इथून आपल्याला घरी जायचं आहे. रिटर्न काय एक वाजा जरा निघालं तरी आपण भावानं तिकडे पोहोचतो अं, तीन चार वाजा. हा इथून खाली उतरलोय. हा बघा भावांनो, लक्षात ठेवा. आणि मी काय काम करणार आहे तो पुढं बघा, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे समजेल काय काम करायला आलो इकडं खास विरारला. <laughs> एवढ्या दिवसापासून यायच होता पण काय मेळ नव्हता लागत. त्यातलं तर दादा भेटला नशिबात. दादा आता घेऊन जाते आपल्याला. चला जाऊया तिकडे, भेटूया, कसा काय होतंय दाखवतो तिकडचा पुढचा आकडा. इकडं काय नुसतं रोड रोड.
ए right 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 right.
तर भावांनो, तो हायवे सोडून खाली आलोय. रस्ता भावांनो जाम खराब आहे, काय कळना जायला, काय विषय. असं ते चालते, काम आपलं आहे तर जायला लागते कोपऱ्यात. इथून परत आपल्याला अं, फुलपाड्यात जाऊन दादाला सोडून तिकडून नंतर निघू थोड्या वेळात. आता काम करूया इथून. बाकी गाड्या बिड्या आहे तिकडं. एकट्याला प्रवास करायला हे नाही हरकत नाही, इकडे माणसं पब्लिक आहे चालू. तर चला जाऊया तिथं, पोहोचतो थोड्या वेळात पोहोचू तिथं. पोहोचलो बहुतेक तिथं, जाऊया आणि काम करून सांगतो काय काम करायला आलो आणि काय कसा झाला मला कमेंट करून सांगा. चला होते का बघूया जाऊन तिथे. चला तर भावांनो, पोहोचलो आता इथं, अशी गाडी लावली इथं आणि बोललो मगाशी काय झालं बघा सकाळी इथं हा जरासा घासलाय. कसं तो पाईप होता एवढा, डायरेक्ट गाडी ह्याला वर एवढा बारकाच होता तो, डायरेक्ट गाडी वरनं गेली त्याच्या. आणि बाबा इथं असं पोचलोय. हा काय असा व्ह्यू आहे इथला. आता बघूया शेवटला काय काम करतोय ते तुम्हाला समजेलच. लुक द्यायचं नवीन अशी गाडी आता. आणि अशी भावना गाडी तर आपली कधी बघितली नसेल तुम्ही एवढी रंगलेली. पण आता काय करायचं, इकडे पाणी नाही तरी बघूया जाताना पाणी बिणी मारून जाऊ कुठून तरी. म्हणून इथं आता आपण कशाला सांगतो तुम्हाला, आपल्याला इकोचं बॉडी किट लावायचं आहे, त्यासाठी इथं आपण आलो आता. बॉडी किट लावून नंतर बघूया कसं नियोजन होते ते, इथून निघायचं कसं काय. हा गाड्या बघा भावांनो, किती गाड्या आहेत.
इथे तर लोकेशन मी टाकतो डिस्क्रिप्शनमध्ये, सगळ्या यांच्याच गाड्या आहेत. चला तर बघूया फिटिंग वगैरे कशी होते काय होते बघूया पुढे. तर भावानं बघू शकता ही अशी काहीतरी ही आहे ही बॉडी किट आता इथं आपल्याला इन्स्टॉल होणार आहे. ते खाली बंपर आहे ना त्याच्या खाली नंबर प्लेटच्या खाली लावणार. आता बघूया कसं होतं लुक, नंतरचा लुक आणि आताचा लुक बघून घ्या. आणि गाडी धुवायची आहे आता बघूया कसं काय होतंय. हे दादा आहे तिथं,
ते नाव
कोणी पण यायचं असेल तर आधी पूर्ण माहिती काढून या, कारण चुकायला होतं ना आतमध्ये आहे ना पूर्ण. तर लोकेशन टाकतो मी डिस्क्रिप्शनमध्ये. आणि ऑर्डर देऊन यायचं कसं काय अवेलेबल असतात.
कट करा सांगतो.
नाही नाही तसं त्यांना कसं कसं हे करतात ना मग, कारण त्यांनी लावून गेला ना आता. तर मग बघा लावायला सुरुवात केली दादाने. व्ह्यू बघा बघा, झाडं बिडं एकदम टॉपमध्ये, विषयच नाही. आता फक्त बापचा बंपर राहिला ना, थोडीशी लायटिंग करायची आहे, ते पण करून बघूया. इकडे बघा भावानं एक नंबर इनोवा तर एक नंबर दिसतोय. चला बाबानं सुरुवात केली लावायला. चिखल भावानं जाम झाला, काय करायचं आता. पाऊस पडला नाही येताना, असं डायरेक्ट स्क्रू फिटिंग करायला झालं नाही, प्रॉपर फिटिंग असेल भावानं ह्याला. तर सांगा कसा दिसतंय बघा, प्रॉपर भावानं फिटिंग केलं नाही बघा. हा बघा दादाने स्वतः घरी बनवलेला आहे हा बघा, आणि घरी इथं बनवलेला आहे जो लावलेला तो. बाकी हे ऑर्डरच आहेत, फक्त हा इनोवाला आहे तो घरी बनवलेला आहे. आणि हे बघा, पण इनोवा भावाला लुक एकदम रावच दिसतंय, काय पण बोला, इनोवाचा लुक एकदम रावच आहे. तर चला फिटिंग एकदम भावना प्रॉपर केलं, बाकी विषय ना. तर भावना पूर्ण रेडी झाला लावून, आता फायनल लुक बघून घ्या. प्रॉपर फिनिशिंग वगैरे मारून दिली ना, आणि फिटिंग एकदम भावना नादच आहे, काय विषय नाही, फिटिंगचा काय विषय येत नाही. कशी दिसते कमेंट करून सांगा नक्की. हे बघा एकच नंबर भावना, कसा वाटतंय मला नक्की सांगा. तर चला आता इथून निघूया, थोडासा एक लायटिंग बघतो इथं लावायला. आहेत बोलते इथून लावतात ना त्या तिथल्या, बघूया इथून जाऊया. आता निघायचं घरी. सुरेश शेठ बोलतात की आम्ही नेरूळला थांबलो, मग तिकडे जाऊन बघतो ते आहे असलं त्यांच्यासोबत रात्री निघू मग. कसं होतंय काय होतंय. चला पण इथं आलोय तर ही लाईट लाईट बीट लावून घेतो. इथं इथं लागतं ना ती साईडला रेड कलरची लाईट आहे, तिथं लावून घेऊया आता. आणि बघूया कसं फायनल लुक काय होतं टोटल.
तर चला दादा फिटिंग वगैरे करायला व्यवस्थित करतो. कोणी आला होता बाबा काय टेन्शन घेऊन कामाचा काय विषय नाही, क्वालिटी काम होतं. बाकी व्ह्यूचा काय विषय नाही, पाऊस नाही म्हणून नशीब आहे. चला बघूया आता कसं होतं पुढं. तर भावना एक साईडला फिटिंग झालं आहे बघू शकता, दुसरी चालू आहे इथं. प्रॉपर भावना फिटिंग आहे बघा, फिटिंग बिटिंग एकदम प्रॉपर, फिटिंगचा काय विषयच नाही. आणि क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही पण. थोडासा म्हणून लुक चेंज झाला आहे, तर बघूया हळूहळू करायचा, पैसा नाहीत ना एकदाच. टायर काय समजा ना. चला तर भावांनो बघून घ्या, पूर्ण आता फायनल लुक झाला आहे गाडीचा तयार. आजच्या पुरतं एवढाच केलेला आहे. हे बघा, रात्रीचा अजून उठून दिसेल, काय विषय नाही. चला तर आता काम झालं इथून आपला, तर बिल वगैरे करून इथून निघूया. आता घरी जायला किती वाजतात काय माहीत नाही, तिकडे जाऊन त्यांना थांबायचं आहे परत. तर चला तर चला भावांनो, आता इथून निघालोय. असा कायचा रोड आहे आतमध्ये यायला दादा दादाकडे त्या. तर काम तर व्यवस्थित केलं नाही, टोटल खर्च झाला कारण त्यांनी आपल्याला निगोशिएबल केलं नाही ऑन टेबल, कारण आपण एवढा लांब नाही येतोय तर ते विचार करतात ते पण. काय विषय नाही, काम बाकी ओके झाला. तर चला इथून निघाला आता. दादाची गाडी आपल्या विरारला असते, विरारला कोण लागत असेल गाडी कुणाला तर मला फोन करा डायरेक्ट, आपण लगेच गाडी देऊ. इर्टिगा, इनोवा आणि इको आहे, seven five seater, full A C गाडी आहे, काय विषय नाही. भाडे वगैरे एकदम व्यवस्थित आपण समजून घेतो, त्याचा काही टेन्शन नाही. तर हा भावाने इकडं पण येत असेल तर हा असा रोड आहे. आता इथून कंटिन्यू व्हिडिओ चालू ठेवतो. रोड बघा फक्त इथून जायला. आता आम्ही ह्या रोडने आलो कारण इथून जवळ पडत होता म्हणून ह्या रोड आम्ही वापरला. कोण येणार असेल तर या इकडं. विरार फुल आपण विरारातनं बाहेर आलो की अहमदाबाद हायवे आहे, हायवेवरून लेफ्ट मारून हा पडतो राईट साईडला, लेफ्ट खाली उतरून राईट मारून इकडे यायचं आहे. काय गावाचं नाव बोलले?
पारुल पारुल रोड.
पारुल रोडला, पारुल. तर इथून आता सरळ जाऊया बाहेर. इथून बाहेर पडलो की डायरेक्ट विरारला दादाला सोडून आपण निघूया. चला आता इथून निघालो, आलो पुढं आणि इकडे जेवायला आलोय. जेवायला बघा काय एकदम दोघं पण जेवायला बसलोय. आता दादाला सोडायचं तिकडे. चिकन थाळी मागवली, ते स्वीट पण आहे ना, गुलाबजाम देतो ना, गुलाबजाम. तर असा काहीतरी हॉटेल आहे इकडं. तर चला आता जेवूया आणि इथून निघूया. इथून आता डायरेक्ट आपल्याला ठाण्याला जायचं. ठाण्यातून आपल्या नेरूळला पार्टनर आहे सूरज शेठ, सूरज शेठ त्यांना घेऊन नंतर तिकडे जायचं. चला चला तर भावांनो, बघा दादा आता दादा आपल्याला सोडून निघालेत. आता आपण पण निघूया इथून. आता इथून निघालोय, आता इथून डायरेक्ट आपण जाणार वा मीरा भाईंदरला आपल्याला सामान घ्यायचं थोडासा, तिथून तिकडे निघूया आता. तर पुढचा मॅपवरच भावांनो, मला काय झाट रस्ता माहिती नाही इकडचा कायच. मी मॅपच्या हिशोबाने आता मॅपच्या हिशोबाने जातो, कारण उगा रिक्स नाही घ्यायची कुठं कुठं अटकला सटकला काय ज्या आईला लपडं नको उगाच. आता हायवेला लागतोय, अहमदाबाद हायवे रिटर्न आलो इकडं. हा बघा हायवे इकडं. चला तर जाऊया आता.
आता इथून भावांनो सरळ जायचं आपल्याला, काय विषय ना, डायरेक्ट मीरा भाईंदर. आता घोडबंदरच्या ट्रॅफिकवर सगळं आपला डिपेंड आहे पुढचा रूट. तरी चला बघूया भावांनो. तर पोचलोय मीरा बंदर भाईंदरला, भाईंदरला. ही खाडी बघा मीरा भाईंदरची, हीच आहे ना काय काय मला बघा माहित नाही, कमेंट करून सांगा. हो ना, आपला बघा इथं असं असतं, मॅप नुसार जाणार आपण. इकडे बघा व्ह्यू, असा व्ह्यू कसा भावना, एक नंबर. कशा गाड्या चालताय भावानं, रस्ता लय खराब झालाय, बेकार रस्ता झालाय बेकार. मुंबई ठाणे. चला जाऊया खाली, बघूया कुठं काय कसं काय आहे. सुरेश शेठ कुठे भेटतात ते बघा. आता युटर्न दाखवतात आयसो कुठं बघूया. चला भावांनो, जाताना तर जाताना लागलेले, तर येताना पण भावांनो सुरुवात झाली. ठाणे ते घोडबंदर रोड जाम, काय होणार कसं होणार काय करायचं आता, अटकायला नको रे अटकायला नको. ऐ कसा वाटला गाणं मला कमेंट करून सांगा. ओ ठाणे घोडबंदर रोड जाम झाला, ओ ठाणे घोडबंदर. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तर बघा भावांनो, काय आईला कळत नाही जर इकडं विरारला याचा म्हणजे वेळेचं ख ए भाव बघा कसा टर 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 गेला भ्यांच्या रॉंग साईडने. भावना रात्री तर पक बेकार अटकलेला, बेकार रात्री. काय कसली व्हिडिओ काढता म्हणजे ज्या आईला काय सांगू तुम्हाला आता. काय ज अशी गाडी आपट आहे. हाय इकडं पण हाय व्हायचं ट्रॅफिक आहे. हाय जवळ मधीच बंद करतात आणि काय करतात ना, त्याच्यामुळे ट्रॅफिक होतं बाबा. पण शिव्यांचा काय सिरियस घेऊ नका, सवय आहे, सवयीचे गुण सवयीचे गुण. हे बघा डंपर कसे अटकले, डंपर मुलेच ट्रॅफिक होते आहे रे. काय विषय नाही भावना, सगळ्यांचा पोट आहे, सगळ्यांना करायला पाहिजे. डंपरवाले पण आपलेच, सगळे आपलेच, मी पण तुमचाच, तुम्ही माझेच, सगळं आपलं एक कुटुंब. I welcome to Thane sir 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 स्वागत. ओके चला बघूया ठाण्यात जाऊया. C N G B N G काय बघता आता जाऊया. चला भेटूया पुढे कसं होतंय ते बघा. चला हॅलो भावांनो, काय करता सगळे? बघा आता आलो इथं, आपली पण गाडी धुवायची होती. भावांनो आपल्याकडे तर एवढी लाईन नसतं, आता काय विषय काय समजला नाही. एवढ्या गाड्या नुसत्या धुवायला लागलेल्या. तो तरी पण बोलले ते की ती एक थार चालू आहे धुवायची, त्यानंतर तुला तिथं धुवून गाडी लगेच. हा बोललो ठीक आहे, द्या लवकरच, आम्हाला पण जायचं आहे. गाडी आणलेलं आहे, मला परवडत नाही, पटत नाही, घरी जाऊन आई शिव्या घालणार आहे. भावांनो इकडे बघा, गाडी कशा बघा, साफ साफ. मी तर कालपाटलाय साफ, माझं तर काय हालत खराब आहे भावांनो. ड्रायव्हिंग क्षेत्र सोपं नाही. ड्रायव्हिंग क्षेत्र दिसतं तेवढं सोपं नाही. लोकांना वाटतं एक नाईट मारली की पाच सहा हजार मिळतात. अरे मिळतात ठीक आहे, ते कुठं कसं जातात काय सांगू शकत नाही भावांनो. तर चला, आणि व्हिडिओ कशी वाटतंय ती मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही भावांनो. तर चला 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 चला. तर भावांनो लावलंय गाडी धुवायला आता. असा एरिया इकडं इव्हनिंग आहे. वाशी, वाशीत आहे मी आता, वाशी. काय हो यांचं बघा भावांनो असे दिसतात. आता बघूया धुतल्यावर दाखवतो. ओके भावांनो बघा गाडी आपली धुवून झाली ओके मध्ये. भावांनो इकडं गाड्या धुवायला भावांनो तीनशे रुपये फक्त वरच्यावर घासली गाडी. काय जाऊ दे सोडा, आपल्याला गरज होती म्हणून केला. आता काय, कारण घरी आईशींच शिव्या घातल्या नसत्या मला, अशीच गाडी नेली असती तर. तर बघा आणि ह्या लाईटी कशा दिसतात कमेंट करून नक्की सांगा लुक कसा वाटतोय गाडीचा. चला आता इथून निघूया, सूरजभाऊला भेटूया आणि रात्री बघूया, अकरा वाजता निघायचं आहे तर त्यांना भेटूया आणि त्या गाडी बघून व्हिडिओ एंड करूया. चला तर भावांनो चला, भावबंद भेटलं आपलं. हा बघा ह्याला व्हिडिओ काढायचा एक शॉक भलतात काय. चला आता तर कशी वाटली व्हिडिओ मला कमेंट करून सांगा नक्की. आता निघालो इथून, रात्री यांच्यासोबतच निघतो. चला ना
मला नाही त्याला.
आता निघूया आपण इथून. चला कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा.